Hello, hi, good morning. मी Madhuri पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ असाच आहे, सहजच असा बोलायचा आहे मला. तर काय होते बऱ्याच वेळा, आता बऱ्याच वेळा म्हणजे आत्ता आताच मला आत्ता आता दोन चार वेळेस झालं असेल मी लाईव्ह घेते ना, त्यावेळेस काय होते, कोण आहेत माहीत नाही, पण ती बाई नाही आहे किंवा लेडी नाही आहे, ते जेंट्स आहे. बाईच्या नावाने त्याचं अकाउंट आहे आणि तो इतकं घाण मेसेज करतो की तुम्हाला काय सांगायचं. अक्षरशः मी तर लाईव्ह बंद करते आणि ते सारखं सारखं तो इरिटेट करतो, मेसेज वगैरे करतात आणि एकाच याच्यावरून नाही तर दोन तीन आय डीवरून करते. आणि मी जर चेक केलं ना त्याचं, तर अजिबात त्याला सबस्क्राईब कोणी केलेलं नाही आहे किंवा त्याला व्हिडिओ वगैरे अजिबात नाही आहेत. फक्त तो असंच फेक अकाउंट केला आहे त्यांनी आणि मेसेज करतो. तर मला इतका राग येतो त्या माणसाचं. आणि आधी तर असं नॉर्मली आणि मेसेज करतो तर तो अजून रिस्पेक्टली ताई म्हणतो आणि असे वाईट शब्द वापरतो. आता त्याची वाईट शब्द वापरतो पण त्याची पण अवकात दिसते. आता सोशल मीडियामध्ये आपणच बघत नाही, बरेच लोक बघतात. आता तो मेसेज करतो तर बरेच लोकंसुद्धा बघतात आणि मलाच चांगलं नाही वाटत तर मी बंदच करून देते लाईव्ह. आणि आधी पण एक दोनदा त्याने केलं होतं असं मेसेज. आणि तीन I D आहेत त्याचे, एक आहे प्रियंका पाटील, एक आहे स्वाती जाधव आणि एक आहे नैना चव्हाण. अशा तीन नावावरून तो एकच व्यक्ती मेसेज करतो. आणि म्हणजे आपल्याला माहीत आहे ना, सारखं एकच प्रश्न विचारत असेल आणि बोलायची टोनिंग तशीच असेल किंवा तिथे आपण उत्तर नाही दिलं तर त्या आय डीवरून करत असेल मेसेज, तर आपण समजू शकतो की तो एकच व्यक्ती आहे. तर तो एकच व्यक्ती आहे. तर असे मेसेज करू नका प्लीज, असे मेसेज कोणाला पण करू नका. कारण कारण काय होतं की बऱ्याच लोकांना घरातून परमिशन नसते व्हिडिओ वगैरे बनवायची किंवा काही करायची, पण ते आपलं करतात, आपलं म्हणजे आपली आवड असते, छंद असतात तर ते करतात. आणि जर का घरच्यांना माहिती होणार तर मग ते घरचे लोक त्यांना व्हिडिओ वगैरे पण करू नाही देणार. तर अशा वेळेस असं होतं. पर तुम्ही असं मेसेज करून दुसऱ्याला इरिटेट करण्यापेक्षा करूच नका ना. आम्ही तर तुम्हाला म्हणत नाही की लाईव्हमध्ये या, चॅनलला सबस्क्राईब करा, मेसेज करा, बोला, कॉन्टॅक्ट करा, असं तर आम्ही म्हणत नाही किंवा कुणीच म्हणत नाही. मग तुम्ही कशाला दुसऱ्यांच्या मागे लागून मेसेज वगैरे करता? असं करू नका अजिबात, हे चांगलं नाही आहे, चुकीचं आहे. दुसऱ्यांना त्रास देणं म्हणजे मला तर इतकं राग येतो. आणि मला तर नेहमी असं वाटते की माझ्याकडून अजिबात कुणाला त्रास झाला नाही पाहिजे असं वाटते. आणि मी कधीच कोणाला त्रास देत नाही. आई इवन नवऱ्यालासुद्धा मी कधी आपलं काम सांगत नाही, असं आहे. म्हणजे कुठलाच मी कोणाला त्रास देत नाही आणि मला स्वतःला पण आवडत नाही की कोणी त्रास दिलेला, आणि मी तर कोणाला त्रास देतच नाही म्हणा. आणि कधी कधी होतो आपल्याकडून, पण कधी कधी चुकून कळत नकळत तर ती चुकीनं होऊन जातो, पण असं जाणून बुजून मी कोणाला त्रास देत नाही. आणि असे लोक यूट्यूबवर येऊन जाणून बुजून दुसऱ्यांना त्रास देतात तर किती मनस्ताप होत असेल हे तर तुम्ही विचार करा, असं मला वाटते. तर असे पण लोक किती एकदम नेरो माइंडेड असतात लोक, एकदम संकुचित विचाराचे असतात.
माझ्या घरात पण मिस्टरांना सारखं मोबाईल घेऊन बसणं हे आवडत नाही. ते नसले तर मी मोबाईल वगैरे असे बघते, पण ते असले तर कमी प्रमाणामध्ये बघते. आणि व्हिडिओ वगैरे बनवते तर त्यांना माहीत आहे मी बनवते वगैरे, आणि ते म्हणतात तू बनव पण मला व्हिडिओमध्ये घेऊ नको. पण कळत नकळत मी कधी कधी घेते, जास्त घेत नाही. तुम्ही बघत बघत पण असाल माझे व्हिडिओ की मिस्टर माझ्या व्हिडिओमध्ये जास्त नसतात. काय करायचं ते कर, पण चांगलं कर, असं त्यांचं म्हणणं आहे. आणि असे लोक जर असे वाईट कमेंट करत असतील आणि मिस्टर एखाद्या वेळेस बघतील किंवा जवळचे बघतील तर त्यांच्या मनामध्ये आपल्याविषयीसुद्धा चांगलं वाटणार नाही की असं बोलतात आपल्या वाईफला वगैरे म्हणून, किंवा कोणाला घरातील व्यक्तीला असं वाटणार नाही चांगलं. तर असं म्हणजे असं दुसऱ्याच्या चॅनलवर येऊन वाईट कमेंट करणं हे योग्य नाही. तर प्लीज असं करू नका. मोबाईल आमचा, नेटपॅक टाकतो आम्ही आणि चॅनल आमचं, मग दुसऱ्या लोकांना असं वाईट बोलायचं किंवा कमेंट करायचं अजिबात अधिकार नाही ना. तुम्ही चांगलं बोलू नाही शकत तर वाईटसुद्धा बोलू नका. तुम तुमच्यामुळे पण दुसऱ्यांना इरिटेट होतो, त्रास होतो, हे सुद्धा लक्षात ठेवत जा ना. कारण तुम्ही तर कमेंट करता पण बघणारे लोकंसुद्धा भरपूर असतात, ते पण तुमच्याबद्दल काही ना काही विचार करत असतील, हा किती खालच्या पातळीचा आहे किंवा ही किती खालच्या पातळीची आहे असं बोलते हे म्हणून. पण तुमच्याबद्दल पण गैरसमज होतात हे सुद्धा लक्षात ठेवा. कधी पण आपण दुसऱ्याकडे एक बोट दाखवतो तर चार बोटं आपल्याकडे सुद्धा असतात. मग त्याच्यातून आपण कशा प्रवृत्तीचं आहोत हे सुद्धा दिसून येतं लोकांना, हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. तर हे ना हा मा जो कोणी मला मेसेज वगैरे करतो ना, हा तर बाई अजिबात नाही आहे, तो माणूसच आहे. आणि सारखं एक दोन ते असेच प्रश्न विचारत राहतं कॉमन, मी ओळखून टाकते आणि ब्लॉकसुद्धा करते त्याला. तर ब्लॉक करते ना तर परत तो दुसरी I D तयार करतो आणि दुसऱ्या आय डीवरून मेसेज करतो. तर ह्याच्यामुळे मी आता लाईव्ह येणं बंद केलं आहे. असे लोक आहेत जगामध्ये, काय काय प्रकारचे आणि कशा कशा प्रकारचे विचित्र लोक बसले आहेत, भरू भरले आहेत. त्यांना काय कामधंदा असतो की नाही माहीत नाही. आम्हाला कामातून फुरसत मिळत नाही. थोडंफार जो काही टाईम मिळतो त्या टाईमाचा आम्ही काहीतरी उपयोग करतो. अरे बाबा, तुमच्याकडे एवढा जास्त पैसा आहे का, उतू जातो का की नेट पॅक टाकायचं आणि फुकटच लोक याला त्याला मेसेज करत बसायचं, हेच कामं उरले आहेत का तुम्हाला? जर मेसेज करायचंच आहे तर चांगल्या लोकांना त्रास नका देऊ ना. अशा पण कॅटेगरीच्या बऱ्याच अशा यूट्यूबर आहेत, तिकडे जाऊन तुम्ही तसे मेसेज करत जा, पण चांगल्या लोकांना त्रास द्यायचं काहीच कारण नाही ना. एवढं तुम्हाला समजलं पाहिजे. सगळं समजून पण असे गबाड्यासारखं वागणं म्हणजे मूर्खपणाचे लक्षण आहे. मूर्खपणाचे लक्षण काय, तुम्ही मूर्खच आहात म्हणून असे मेसेज करता किंवा अशा प्रकारचा त्रास तुम्ही दुसऱ्यांना देता. तर हीच विनंती आहे माझी की तुम्ही, मी तुम्हाला तर बोलवत नाही, तर येऊ नका आणि प्लीज असे मेसेजसुद्धा करू नका, कारण आजूबाजूचे फ्रेंड सर्कलमध्ये, नातेवाईकातले, रिलेशनमधले लोक, असे बरेच लोक आपले व्हिडिओ बघतात, लाईव्ह पण येतात, तर त्यांना काय वाटेल, आपल्याविषयी पण गैरसम गैरसमज होईल ना. कारण आजसुद्धा संकुचित विचार आहेच की मोबाईलवर व्हिडिओ वगैरे बनवणं गावखेड्यामध्ये चांगलं समजत नाही, तर तुमच्या अशा प्रकारामुळे सुद्धा दुसऱ्यांना मनस्ताप होतो ना. तर तुम्ही असं वागू नका प्लीज, हीच माझी विनंती आहे. जर तुम्हाला चांगलं वागता येत नसेल तर वाईटसुद्धा वागू नका, वाईटसुद्धा बोलू नका जर चांगलं बोलता येत नसेल तर. रुद्रांशाला बघा, शाळेतून रुद्रांशला आणायला गेली आणि मी मागेच असते, रुद्रांश पडत पडत घरी पोचून जातो. आणि इथे बघा रब्बीची लागवड आता चालू करणार आहेत, लावणी. म्हणजे लेट झालं, त्यांचं रोप वगैरे मिळालं नसेल आणि आता रोप मिळालं तर लावतात ते. आणि रुद्रांशच्या शाळेकडे इतकी डस्ट आहे, शाळेकडे म्हणजे रस्ताच बनतो आहे, तर रस्ता दोन्ही साईड साईडून उकरलेला आहे आणि इतकी धूळ आहे आणि चालायचंसुद्धा जरा प्रॉब्लेमच होतो. तर लहान मुलांना जरा सांभाळूनच आणावं लागते शाळेतून. आणि रुद्रांशच्या आता झालं चेंज वगैरे करून तयार झाला आणि नाश्ता पाणी केलं त्याने. कधी कधी करतो तो शाळेतून आल्यावर, नाही तर करत नाही. आणि आज काय होतं, ड्रॉइंगचं बुक दिलं होतं त्याला, तर आल्या आल्या लागला ड्रॉइंग करायला. ड्रॉइंग होती म्हणून तो आल्या आल्या लागला, नाहीतर शाळेतून आल्या आल्या तर अभ्यासाला लागत नाही. कारण मुलं शाळेतच बोर होऊन जातात अभ्यास करून आणि घरी आल्यावर परत त्यांना अभ्यासाला लावणं म्हणजे आपल्यालासुद्धा जरा विचारच करावा लागतो. आता झाली संध्याकाळ, संध्याकाळचा देखावा बघा मस्त छान आहे. आणि तुम्ही बघू शकता आमच्या घरमालकाच्या इथे खूप छान छान अशी फुलझाडे आहेत. तर संध्याकाळी फुलझाडांना पाणी द्यायचं काम ह्या छोट्या मुलांचं असतं. इकडे तर कॅऱ्या वगैरे आहेत, पाईप लावतात, पण तिकडे जरा लांबचे झाडं आहेत, तिकडे पाईप जात नाही. तर अवनी ती ज देते फुलांना पाणी, फुलझाडांना. तर रुद्रांश आणि श्रेयू हे सुद्धा तिची मदत करतात. छोट्या छोट्या बकेटींनी आपलं जेवढं होईल तेवढं मदत करतात. त्याचं त्यांचं थोडंसं व्यायामसुद्धा होऊन जातं आणि त्यांनासुद्धा एक आवड निर्माण होते है ना लहान.